नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती पेपर या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, पंचायत राज्याचे तीन स्तर खालीलपैकी कोणत्या एका समितीने सुचवले? बघा, पंचायत राज्याचे तीन स्तर खालीलपैकी कोणत्या समितीने सुचवले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, बलवंतराय मेहता. बघा, या समितीने पंचायत राज्याचे तीन स्तर हे सुचवले होते. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, सात हजार पाचशे किंवा त्यापेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्यसंख्या असते? बघा, सात हजार पाचशे किंवा त्यापेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्यसंख्या असते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन बघा, सतरा सदस्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, पंचायत समितीला खालीलपैकी कोणत्या एका घटना दुरुस्तीने घटनात्मक दर्जा प्राप्त झाला? बघा, पंचायत समितीला खालीलपैकी कोणत्या एका घटना दुरुस्तीने घटनात्मक दर्जा हा प्राप्त झाला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, त्र्याहत्तरव्या बघा घटना दुरुस्तीने पंचायत बघा समितीला घटनात्मक दर्जा प्राप्त झाला होता. बघा, प्रश्न क्रमांक चौथा पहा, जल्लीकट्टू हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा, जल्लीकट्टू हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, तामिळनाडू बघा या राज्यामध्ये प्रामुख्याने जल्लीकट्टू हा सण साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, जागतिक प्राणी दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, जागतिक प्राणी दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा, चार ऑक्टोबर या दिवशी बघा जागतिक प्राणी दिन असतो. प्रश्न क्रमांक सहावा पहा, पाण्याने पृथ्वीचा एकूण किती टक्के भाग हा व्यापला? बघा, पाण्याने पृथ्वीचा एकूण किती टक्के भाग हा व्यापलेला आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, एकाहत्तर टक्के बघा भाग हा पाण्याने पृथ्वीचा या ठिकाणी हा व्यापलेला आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, नेफा हे भारतामधील खालीलपैकी कोणत्या एका राज्याचं जुने नाव आहे? बघा, नेफा हे भारतामधील खालीलपैकी कोणत्या एका राज्याचं जुनं नाव आहे? बघा, नेफा बघा हे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, अरुणाचल प्रदेश या ठिकाणी या राज्याचं या ठिकाणी जुनं नाव आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, सर्वात कठीण वस्तू खालीलपैकी कोणती आहे? सर्वात कठीण वस्तू खालीलपैकी कोणती वस्तू आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार बघा हिरा या ठिकाणी सर्वात कठीण वस्तू आहे.
प्रश्न क्रमांक नववा बघा, श्रीनगर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? श्रीनगर हे शहर खालीलपैकी कोणत्या एका नदीच्या काठावर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. या ठिकाणी बघा झेलम नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, ताडोबा हे बघा महाराष्ट्रामधलं राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा ताडोबा बघा हे राष्ट्रीय उद्यान चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे बघा या ठिकाणी दहा हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे, जे बघ ज्यामध्ये बघा आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती बघा दहा हजार प्रश्नाचं पी डी एफ आहे आणि बघा संबंधित या ठिकाणी विषयाचं पी डी एफ पण आहे. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व I M P P D F एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, जागतिक लोकसंख्या दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी साजरा करण्यात येतो? बघा जागतिक लोकसंख्या दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी साजरा करण्यात येतो? बघा अकरा जुलै या दिवशी बघा जागतिक लोकसंख्या दिन हा साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले प्रथम क्रमांकाचं औद्योगिक शहर खालीलपैकी कोणतं आहे? भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं औद्योगिक शहर खालीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक मुंबई बघा हे शहर भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं औद्योगिक शहर आहे. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, खडकवासला पुणे बघा हे धरण खालीलपैकी कोणत्या एका नदीवरचं धरण आहे? बघा खडकवासला पुणे बघा हे धरण तर या ठिकाणी मुठा या नदीवरचं धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भिवपुरी हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? भिवपुरी हा बघा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा भिवपुरी बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प रायगड या जिल्ह्यामधला तो विद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, सर्वात जलद वाढणारा वृक्ष खालीलपैकी कोणता? बघा सर्वात जलद वाढणारा वृक्ष खालीलपैकी कोणता वृक्ष आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, निलगिरी बघा हा वृक्ष सर्वात बघा जलद वाढणारा तो वृक्ष आहे. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, खालीलपैकी कोणते राज्य हे कॉफीच्या उत्पादनामध्ये अग्रेसर राज्य? कॉफीच्या उत्पादनामध्ये खालीलपैकी कोणतं राज्य हे अग्रेसर राज्य आहे? बघा कॉफीच्या उत्पादनामध्ये बघा देशामध्ये कर्नाटक बघा हे राज्य कॉफीच्या उत्पादनामध्ये अग्रेसर असलेलं ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामधले पहिले संस्कृत विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे?
बघा, देशामधलं पहिलं संस्कृत विद्यापीठ महाराष्ट्र राज्यामध्ये बघा रामटेक या ठिकाणी. बघा, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई शहराला पाणीपुरवठा करणारे बघा मुंबई शहराला पाणीपुरवठा करणारे मोडक सागर बघा हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा, मोडक सागर बघा हे धरण ठाणे या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यंग इंडिया या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी कोण चालवत होते? बघा, यंग इंडिया हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोण चालवत होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील महात्मा गांधी. बघा, हे यंग इंडिया या नावाचं वर्तमानपत्र हे चालवत होते. प्रश्न क्रमांक वीस बघा, आशिया खंडामधला अतिशय मानाचा प्रति नोबेल पुरस्कार म्हणून खालीलपैकी कोणता पुरस्कार हा समजला जा आशिया खंडामधला अतिशय मानाचा प्रति नोबेल पुरस्कार म्हणजेच खालीलपैकी कोणता पुरस्कार होय? बघा, प्रति नोबेल पुरस्कार म्हणजे बघा रमन मॅगसेसे पुरस्कार. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, जागतिक पर्यावरण दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा, जागतिक पर्यावरण दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन पाच जून या दिवशी बघा जागतिक पर्यावरण दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लावणी आणि तमाशा हे लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या एका राज्याशी संबंधित आहे? लावणी आणि तमाशा हे लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या एका राज्याशी संबंधित आहेत? बघा, लावणी आणि तमाशा बघा हे लोकनृत्य महाराष्ट्र राज्याशी ते संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताची पहिली मिस वर्ल्ड खालीलपैकी कोण आहे? व भारताची पहिली मिस वर्ल्ड खालीलपैकी कोण आहे? बघा, रीटा फारिया भारताची या ठिकाणी पहिली मिस वर्ल्ड महिला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्ञानपीठ पुरस्कार विजेती पहिली भारतीय महिला खालीलपैकी. बघा, ज्ञानपीठ पुरस्कार विजेती पहिली महिला खालीलपैकी कोण आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, ज्ञानपीठ पुरस्कार विजेती पहिली महिला खालीलपैकी कोण आहे? बघा, आशापूर्णा देवी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वात कमी घनत्व असलेला ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह? सर्वात कमी घनत्व असलेला ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार बघा शनी हा ग्रह बघा सर्वात कमी घनत्व असलेला तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेलं राज्य खालीलपैकी कोणतं? भारतामध्ये विचारले सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन बघा गुजरात या राज्याला सर्वाधिक या ठिकाणी समुद्र सीमा या ठिकाणी लाभलेली आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, घाना बघा भरतपूर राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? घाना भरतपूर बघा हे राष्ट्रीय पक्षी उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार बघा घाना भरतपूर राष्ट्रीय पक्षी उद्यान बघा राजस्थान या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा भामरागड व चिरोली हे डोंगर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा भामरागड व चिरोली बघा हे डोंगर बघा गडचिरोली या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भारतामधली सर्वात प्राचीन पर्वतरांग खालीलपैकी कोणती आहे? भारतामधली सर्वात प्राचीन पर्वतरांग खालीलपैकी कोणती आहे? बघा अरवली बघा भारतामध्ये सर्वात या ठिकाणी प्राचीन ही पर्वतरांग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा महाराष्ट्रामध्ये विचारले काजू उत्पादनामध्ये अग्रेसर जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा काजू उत्पादनामध्ये बघा अग्रेसर असलेला जिल्हा म्हणजेच रत्नागिरी जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा महाराष्ट्र दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी साजरा केला जातो? बघा महाराष्ट्र दिन बघा महाराष्ट्र दिन बघा एक मे बघा या दिवशी बघा महाराष्ट्र दिन हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा थायलंड या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? थायलंड या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा थायलंडची बघा बँकॉक बघा थायलंडची राजधानी बँकॉक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा ॲनी बेझंट खालीलपैकी कोणत्या एका वर्षी बघा राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षा राहिल्या होत्या? बघा ॲनी बेझंट खालीलपैकी कोणत्या एका वर्षी बघा राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षा राहिल्या होत्या? बघा सन एकोणीसशे सतराच्या बघा या ठिकाणी बघा अधिवेशनाच्या बघा ॲनी बेझंट या ठिकाणी अध्यक्ष ह्या राहिल्या होत्या. प्रश्न क्रमांक पुढचा बघा खालीलपैकी कोणी तैनाती फौज पद्धती भारतामध्ये सुरू केली? बघा तैनाती फौज पद्धती खालीलपैकी कोणी सुरू केली होती? बघा लॉर्ड वेलस्ली बघा यांनी बघा तैनाती फौज पद्धती भारतामध्येही सुरू केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला होता? बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी झाला होता? बघा महू या ठिकाणी बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म हा झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा समुद्राची खोली खालीलपैकी कशाच्या साहाय्याने मोजतात? समुद्राची खोली खालीलपैकी कशाच्या साहाय्याने मोजतात? बघा फॅदम मीटर बघा या एककामध्ये बघा समुद्राची खोली ही मोजली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा डायनामाइटचा शोध खालीलपैकी कोणी लावला? बघा डायनामाइटचा शोध खालीलपैकी कोणी लावलेला आहे? बघा अल्फ्रेड नोबेल बघा या शास्त्रज्ञाने डायनामाइटचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा हिरा हे खालीलपैकी कशाचं अभिरूप आहे? बघा हिरा हे बघा हे खालीलपैकी कशाचं अभिरूप आहे? बघा हिरा बघा या ठिकाणी बघा कार्बनचं या ठिकाणी अभिरूप आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा दुधाचे सापेक्ष घनत्व खालीलपैकी कशामध्ये मोजतात? बघा दुधाचं सापेक्ष घनत्व खालीलपैकी कशामध्ये मोजतात?
बघा, दुधाचं बघा सापेक्ष घनत्व बघा हे लॅक्टोमीटर बघा या एककामध्ये दुधाचं सापेक्ष घनत्व या ठिकाणी मोजले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ॲटॉमिक रिॲक्टरमध्ये बघा चेन रिॲक्शन खालीलपैकी कशामुळे नियंत्रित केले? बघा, ॲटॉमिक रिॲक्टरमध्ये चेन रिॲक्शन खालीलपैकी कशामुळे नियंत्रित केले जाते? बघा, कॅडमियम रॉड बघा यांच्यामुळे नियंत्रित ही केले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुळाच्या बाजारपेठेसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रामधील ठिकाण खालीलपैकी कोणतं ठिकाण आहे? बघा, गुळाच्या बाजारपेठेसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रामधील ठिकाण म्हणजेच कोल्हापूर ठिकाण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, सर्वांना एक लाईक करायचे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, प्रश्न पुढचे प्रश्न पाहूयात. इरई नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर आहे? बा इरई नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर आहे? बघा, इरई नदीच्या काठावर बघा चंद्रपूर या ठिकाणी शहर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा, महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी बघा कृष्णा नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घोलवड हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? घोलवड हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. घोलवड बघा हे ठिकाण चिकू या फळासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पारस हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा, पारस हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प बघा बघा पारस हा अकोला या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाली बल्लाळेश्वर हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा, पाली बल्लाळेश्वर बघा पाली बल्लाळेश्वर बघा हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देऊळगाव रेहकुरी बघा हे काळविटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, देऊळगाव रेहकुरी बघा हे काळविटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या वर्षी बघा या विद्यापीठाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सह्याद्री पर्वताची निर्मिती खालीलपैकी कशामुळे झाली? बघा, सह्याद्री पर्वताची निर्मिती खालीलपैकी कशामुळे झालेली आहे? बघा, प्रस्तरभंग बघा या कारणामुळे सह्याद्री या पर्वताची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यामधला सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने राज्यामधला सर्वात लहान जिल्हा म्हणजे बघा मुंबई शहर हा जिल्हा महाराष्ट्र राज्यामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? मुरुड जंजिरा बघा हा सागरी किल्ला कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा, मुरुड जंजिरा बघा हा सागरी किल्ला रायगड या जिल्ह्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शेरवली बघा हे जन्मगाव खालीलपैकी कोणत्या एका समाजसुधारकांचं जन्मगाव आहे? शेरवली हे जन्मगाव खालीलपैकी कोणत्या एका समाजसुधारकांचं जन्मगाव आहे? शेरवली बघा शेरवली बघा महर्षी कर्वे बघा यांच्या या ठिकाणी जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यशवंतराव चव्हाण विकास प्रबोधिनी म्हणजे बघा यशदा ही संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? यशदा बघा यशदा बघा ही संस्था पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुळा नदीवरचा बघा ज्ञानेश्वर सागर हा जलाशय खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? मुळा नदीवरचा बघा ज्ञानेश्वर सागर हा जलाशय खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा मुळा नदीवरचा बघा ज्ञानेश्वर सागर हा जलाशय अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामध्ये विचारले क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिला क्रमांक खालीलपैकी कोणत्या एका देशाचा पहिला क्रमांक लागतो? बघा जगामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिला क्रमांक हा रशिया या ठिकाणी या देशाचा पहिला क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे राष्ट्रीय गीत खालीलपैकी कोणता आहे? बघा भारताचं राष्ट्रीय गीत खालीलपैकी कोणतं आहे? बघा वंदे मातरम बघा हे भारताचं बघा राष्ट्रीय गीत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतामध्ये बघा लोकसंख्येची एकूण घनता खालीलपैकी किती चौरस किमी होती? बघा सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतामध्ये बघा लोकसंख्येची बघा एकूण घनता तीनशे ब्याऐंशी चौरस किमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मल्याळम बघा ही खालीलपैकी कोणत्या एका राज्याची प्रमुख भाषा आहे? मल्याळम बघा ही भाषा कोणत्या एका राज्याची प्रमुख भाषा आहे? मल्याळम बघा मल्याळम बघा ही केरळ या राज्याची बघा प्रमुख भाषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लुणी ही नदी खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा लुणी ही नदी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? तर राजस्थान बघा या राज्यामध्ये बघा लुणी ही नदी प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोयाबीनचे उत्पादन सर्वात अधिक बघा सोयाबीनचे बघा सर्वात अधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये होत असते? बघा सोयाबीनचं बघा सर्वात अधिक बघा हे उत्पादन मध्य प्रदेश या राज्यामध्ये सोयाबीनचं सर्वात अधिक उत्पादन हे होत असते. बघा मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती खालीलपैकी कोणती क्रांती आहे? मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती खालीलपैकी कोणती क्रांती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका भरती बघा आपल्याकडे अतिसंभाव्य आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे आणि तुम्हाला बघा संबंधित विषयाचे बघा संबंधित विषयाचे बघा अतिसंभाव्य पण पी डी एफ आहेत. जर कोणाला खरंच पी डी एफ घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व I M P P D F एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.